नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. अशीच एक दुःखद कथा मी घेऊन आलेली आहे. कोण म्हणतं फक्त पुरुषाचीच वासना असते, स्त्रीचीही वासना असते. ती तशी नव्हती, अजिबातच नव्हती. पण नक्की काय झालं असेल तिच्याबरोबर? सहा महिने उलटून गेले तरी उत्तर सापडतच नाही आहे मला. मी मयांक. नऊ वर्षापूर्वी जान्हवीशी लग्न झालं. जान्हवी खूप गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेली मुलगी. एक भाऊ आणि आईवडील असं कुटुंब होतं. पण जान्हवी ही हॉस्टेलमध्येच वाढली होती. तिला आईची वडिलांची माया कधीच मिळाली नव्हती. तरीही जान्हवी फार बडबडत्या स्वभावाची होती आणि मी खूप कमी बोलणारा माणूस होतो. खूप करिअर ओरिएंटेड होतो, किंबहुना आहे. माझं बालपण पण असंच गरिबीत गेलं. दहा बाय दहाचं घर, त्यात तीन बहिणी, आजूबाजूला सतत गोंधळ. त्यामुळे अभ्यासातच मन मनच लागत नसे. त्यात घरची गरिबी असूनही आईबाबांनी कधीच वाऱ्यावर सोडलं नाही. सर्व मुलांना उच्च शिक्षण दिले. पुढे हळूहळू आमची परिस्थिती सुधारली. मी वन बी एच के मोठं घर घेतलं. गरिबी काय असते हे खूप जवळून बघितल्यामुळे गरीब लोकांना मदत करायची हेच आयुष्यात ठरवलं होतं. घरात लग्नाचा विचार होऊ लागला. पहिलं स्थळ जान्हवीचं आलं आणि वाटलं एका गरीब मुलीचं आयुष्य उभं राहील, तिला आईवडिलांची माया मिळेल. त्यात ती धीट हजरजबाबी होती. म्हटलं मी नाही, पण ती बोलून चालून सगळे माझे नाते घट्ट अजून घट्ट बांधून ठेवेल. मी लगेच जास्त विचार न करता होकार देऊन टाकला. तसंही आई म्हणेल ते सगळं बरोबरच असणार आणि आई ती पसंत आईला ती पसंत होती. मग मी पण खूप खुश होतो. जान्हवीची परिस्थिती नसल्यामुळे धूमधडाक्यात लग्न करायची इच्छा असतानाही आम्ही मंदिरात लग्न केलं. स्वतःचा उद्योग असल्यामुळे तो उद्योग पुढे नेण्यासाठी मी दिवस रात्र एक करत होतो. आईचा माझ्यावर खूप विश्वास होता, तो मला कधीच तोडायचा नव्हता. आणि जान्हवी घरात आली. भराभर तिने सर्वांची मने जिंकून घेतली. कधी तिच्या गोड बोलण्याने, कधी आपुलकीने, कधी हाताच्या स्वयंपाकामुळे तिच्या घरात खूप लाड व्हायला लागले. ती सर्व नंदांची लाडकी झाली होती, कारण तिने कधीच नंदांना नवऱ्याच्या बहिणी म्हणून वागणूक दिली नव्हती. तिने सख्या बहिणीपलीकडे जाऊन स्वतःच्या पोट पोटच्या मुलीप्रमाणे त्यांना माया लावली होती. लग्न होऊन वर्ष पण उलटले नव्हते तरी इतका जीव लावणं, समजूतदारपणा दाखवणं सगळ्यांनाच हवं हवंसं वाटायला लागलं होतं. या नऊ वर्षात आमच्या घरात दोन राजकुमारांचं आगमन झालं. घर अगदी आनंदाने उजळून निघालं होतं. तिचे या घरात कोणी जास्त लाड केले असतील तर ते फक्त माझ्या आईबाबांनी. मुली लग्न करून लांब गेलेल्या, मग मुलीचं सगळं प्रेम तिच्यात मिळायचं. तिच्या सगळ्या इच्छा अपेक्षा ती दोघं पूर्ण करायची. ती म्हणेल तेच जेवण रोज घरात बनायचं. लग्नानंतरही ड्रेस, साडी, शॉर्ट्स तिला आवडेल ते वापरण्याची मुभा दिली होती. अगदी ती दोन मुलांची आई असूनही.
तिला पुढे शिकायची आवड होती, तीसुद्धा पूर्ण केली. म्हणजेच या नऊ वर्षांच्या प्रवासात तिला एक अर्धी दुसरं म्हणजेच माहेरच मिळालं होतं, जिथे की आता सख्या मुली आणि मुलासाठी पण जितकी जागा नव्हती तितकी जान्हवीसाठी होती. पण सगळेच नव्हत्याच नव्हतं झाले. एक दिवस अचानक काहीतरी काम आहे असे सांगून जान्हवी घरातून गेली. ती परत येण्यासाठीच नाही. खूप शोधलं तिला, काळजी पण तितकीच वाटत होती. ती कुठे चुकली, न सांगता कुठे असेल, सुरक्षित असेल की नाही, असे बरेच प्रश्न सतावत होते. तिच्याविना माझी दोन्ही मुलं कासावीस झाली होती. पण त्या दिवशी मी सगळीच हरलो, सगळंच हरलो. त्या दिवशी मला समजलं की जान्हवी मला सोडून एका दुसऱ्या पुरुषाकडे गेली, ते सुद्धा कायमची. एक मिनिट मोठा धक्का बसला मला, माझ्यापेक्षा माझ्या आईबाबांना. आईने गर्भात मला नऊ महिने स्थान दिले होते, पण तिला नऊ वर्ष नऊ जन्म ते सगळं झिरकावून धुडकावून ती गेली होती. आज सहा महिने पूर्ण झाले. जान्हवी आजही त्या परक्या पुरुषासोबत आहे, पण मी आजही तिथेच एकटा संसार सावरून उभा आहे. खूप मोठा घाव जो की ना मलम लावून बरा झाला ना सगळ्या जवळच्या लोकांचा फुंकर मारल्याने. पण हो, आजही मला एक समाधान आहे की मी जन्माला येऊन एक चांगला मुलगा झालो, एक चांगला नवरा झालो, त्याहून एक मोठा चांगला वडील. मी यापैकी एकही नात्याला धोका दिला नाही, प्रामाणिक न्याय प्रत्येक नात्याला दिला. आज मी माझ्या बछड्यांची आईसुद्धा झालो आहे आणि बाप पण. छातीत पाळणा नाही पण मर्दानगीचा दम आहे. आईसारखे हात नाजूक नाही, पण ज्यांना आयुष्यभर याच हातांवर मोठे करण्याची ताकद जरूर आहे. कोण म्हणतं पुरुषच वासनाधान असतो, बाई नसते? बाई स्वार्थी असते, सगळ्याच नाही, जान्हवीसारख्या काही काहीच ज्यांना अपेक्षेपेक्षा जास्त मिळालेलं असतं. माझ्या बहिणींनी त्यांचे संसार जगवले, फुलवले, तेही जान्हवीसारख्याच फुलांच्या घड्यात नाही, फार गरिबीत. पण जान्हवी जिवंतपणे पोरकं करून गेली माझ्या पिल्लांना. जर माझ्या हातात माझी दोन पिच्ची मुकली मूल नसती तर मी जान्हवीला संपवून काढलं असतं. सगळं जीवन जेलमध्ये. जी माणूस नाही होऊ शकत तिला माणूस बनून त्याचा वेश परिधान करून जगायचा काय अधिकार आहे? पुरुषात लपलेली संस्कारी स्त्री जेव्हा बाहेर येते तेव्हा घराचं सोनं होतं, पण बाईमधला नको असलेला पुरुषार्थ जेव्हा बाहेर येतो ना, तेव्हा एकाची नाही तर करोडो लोकांची जिंदगी बर्बाद होते. पण आजही या मयांक त्या प्रत्येक पुरुषाकडून उत्तर मागतोय की आज मी जान्हवीसोबत काय करायला हवं? तिला सोडचिठ्ठी द्यावी की तिला ज्या हातांनी फुलासारखं जपलं त्याच हाताला दगड बनवून तिचा जीव घ्यावा? आणि प्रत्येक त्या स्त्रीला पण हाच प्रश्न विचारावा असं वाटतोय की मी बाईसारखं बसून बनून गप्प बसावं की स्त्रीसाठी बनलेल्या सर्व कायद्यांच्या विरोधात एक युद्ध पुकारावं?
त्या पुरुषाला दोन द्या दोष द्यावा ज्याने माझ्या जान्हवीला माझ्यापासून दूर केलं, की जान्हवीला दोष द्यावा की तिने हा संसाराचा सारापीठ अर्ध्यावर सोडला. असो, हीच ती वेळ आहे. मी पुरुषाला सिद्ध करणार. प्रत्येक वेळी पुरुषच चुकीचा नसतो. संसार टिकायला श्रीमंत शरीर नाही तर फक्त एकमेकांबद्दलचा आदर महत्त्वाचा असतो. हे जान्हवीला समजेल तोपर्यंत खूप वेळ गेलेली असेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पुन्हा मी घेऊन येणार आहेत, तर माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. Bye bye.